इकडे पाहून बोला, इकडे पाहून बोला. हा, बोला.
आज जिल्ह्यातील मेल नर्सेस बचाव समितीतर्फे अंतर्गत आम्ही सगळे मेल नर्सेस जमलेलो आहोत. वैद्यकीय शिक्षण अंतर्गत एक अधिसूचना काढण्यात आलेली आहे की स्त्री पुरुष भेदभाव अशी आधी सूचना काढलेली आहे, ज्या प्रमाणामध्ये 80% स्त्री आणि 20% पुरुष अशी त्या भरतीचा क्रायटेरिया आहे. अगोदर असा क्रायटेरिया काही नव्हता. सरळ जनरल बेसिस म्हणा किंवा मेरिट बेसिसवर हा क्रायटेरिया होता आणि हा क्रायटेरिया सरासर पुरुष नर्सेस आहे त्यांच्यावर अन्यायकारक आहे. आज विविध क्षेत्रामध्ये महिला आणि पुरुष खांद्याला खांदा लावून काम करत आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये, तर या क्षेत्रामध्ये का नर्सिंग हे कुठं एक लिंग भेदभावाचा प्रोफेशन नाही, तर एक सेवा देण्याची प्रोफेशन आहे. तर इथे सगळे असं काही मोजक्या लोकांना कमिटीमध्ये धरून छुपा अधिसूचना काढण्यात आलेली आहे. ह्या अधिसूचनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एकतर नर्सेसची भरती एक 5-5 ते 6-6 वर्षांना होते. मध्यंतरी कोविड काळ असल्यामुळे ते पण लांबलेली होती. तर आता हे आगामी येणाऱ्या काळामध्ये भरती होणार आहे, तर त्याच्यामध्ये हा GR काढलेला आहे त्यांनी आणि असा 80-20चा क्रायटेरिया आहे. तर आम्हाला 80-20 क्रायटेरिया नको आहे. आणि जेव्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन्स वगैरे होते तर तेव्हा असा क्रायटेरिया नाही, मग जेव्हा भरतीमध्येच असा क्रायटेरिया का? तर आमची सर्रास मागणी आहे की सरसकट भरती व्हावी आणि मेरिट बेसिसवर भरती व्हावी. तर आता आम्ही शांततेच्या विद्यार्थी असून शांततेच्या प्रमाणे आम्ही निवेदन वगैरे एक प्रोफेशनच्या शोभेल असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. इथून जर आमची मागणी होत नसेल तर आम्हाला आंदोलनाची पुढील दिशा ठरवावी लागेल.